नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, फॅशन कितीही बदललेली असली तरी गजरा घालण्याची फॅशन आजही तितकीच ट्रेंडमध्ये आहे. मोठमोठ्या हिरोईनसुद्धा खास प्रसंगी कार्यक्रमाला जाताना गजरा आवर्जून घालतात. आपल्यापैकी बऱ्याच जणींना गजरा घालायला खूप आवडतं. एखादा सण, समारंभ, कार्यक्रम असेल तर आपण गजरा आवर्जून घालतो. गजऱ्यामुळे आपले सौंदर्य हे अधिक खुलून दिसते. खास करून जवळच्या नातेवाईकांच्या लग्नामध्ये गजरा घातला जातो. लग्नामध्ये तुम्ही अशा डिफरंट स्टाईलने गजरा घालू शकता. जर तुमचे लाँग केस असतील, अंबाडा हेअरस्टाईल किंवा लाँग वेणी घातला असाल तर केसामध्ये तुम्ही अशा प्रकारे गजरा घाला, स्टायलिश आणि मॉडर्न दिसाल. नेहमी सिंपल गजरा न घालता तुम्ही अशा प्रकारे मॉडर्न स्टाईलने गजरा घातलात तर मॉडर्न व स्टायलिश दिसाल. अतिशय डिफरंट लुक आज मी ह्या व्हिडिओमध्ये ॲड केलेले आहेत, जे तुम्हाला नक्कीच हेल्पफुल ठरतील. अगदी लाँग हेअर असतील किंवा शॉर्ट हेअर असतील तर तुम्ही अशा वेगवेगळ्या डिफरंट स्टाईलने केसामध्ये गजरा घालू शकता आणि तितक्याच मॉडर्न आणि सुंदर दिसू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.